बोलूच का ऐका, खरं जे आहे का नाही ते बरंच असतो. कधीही लक्षात ठेवा, खऱ्याचंच बरं होतं. त्यामुळे आपलं जे जीवन आहे का नाही ते खरंच असायला पाहिजे. कधी ना कधी बरं खऱ्याचंच होणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ऐका, आपलं जगणं खरं असलं पाहिजे, आपलं वागणं खरं असलं पाहिजे, आपलं बोलणं खरं असलं पाहिजे. आपण कशालाही सोडलं तरी चालेल, पण आपण सोडलं नाही पाहिजे महाराज खऱ्याला खऱ्याला. आणि खऱ्याचं बरं होतंय. तुम्ही म्हणाल काय बरं होतंय गणेश महाराज, जरा बघा सध्याच्या युगामध्ये जरा फिरा, सध्याच्या काळामध्ये जरा फिरा, फिरल्याच्या नंतर लक्षात येईल काय खऱ्याचं बरं होतंय ते. अहो सध्या बघा, खरे माणसं दुःखामध्ये आहेत. तुम्ही म्हणाल मला खरे माणसं वेदनेने तडपडत आहेत. तुम्ही म्हणाल मला, तुम्ही म्हणाल खरे जे माणसं आहेत का नाही त्यांच्या जीवनाला संघर्ष आहे. खरे जे माणसं आहेत का नाही त्यांच्या जीवनाला वनवास आहे. आणि खरं सांगू का तुम्हाला, खऱ्याच्या जीवनाला वनवास असते, खऱ्याच्या जीवनाला त्रास असतो, खऱ्याच्या जीवनाला संघर्ष भेटत असतो महाराज, लक्षात ठेवा. खोट्याच्या जीवनाला त्रास नसतो महाराज, खोट्याच्या जीवनाचा वनवास होत नाही. मी साधं विचारतो तुम्हाला, मला खरं सांगा ना, रावणाला त्रास होता की रामाला त्रास होता? रामाच्या जीवनाचा वनवास होता का रावणाच्या जीवनाचा वनवास होता? काय उत्तर असेल तुमचं? उत्तर एकच असेल मला माहिती आहे, रामचंद्रजींच्या जीवनाचा वनवास झाला, रावणाच्या जीवनाचा नाही. हो कसा होईल रावणाच्या जीवनाचा वनवास? कारण रावण कसा आहे? खोटा आहे. पण प्रभू रामचंद्रजी कसे आहेत? खरे. त्यामुळे खऱ्याला त्रासच आहे. मला खरं सांगा ना, पाच पांडवांना त्रास होता की दुर्योधनाला त्रास होता? त्रास होता महाराज पाच पांडवांना. दुर्योधनाला कसा त्रास मिळेल? बारा वर्षाचा वनवास पाच पांडवांना, एक वर्षाचा अज्ञातवास पाच पांडवांना. हो दुर्योधनाचा थाट जसा आहे तसाच खऱ्याला त्रास असतो, खोट्याला कसा त्रास होणार? दुर्योधन खोटा आहे, पांडव खरे आहेत. ऐका, आणखीन बोलू का, आणखीन बोलू का? ऐका, छत्रपती शिवरायांच्या जीवनाला त्रास होता का? ऐका, औरंग्याच्या जीवनाला त्रास होता. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवनाला त्रास होता का औरंग्याच्या जीवनाला त्रास होता? तुमचं उत्तर असेल महाराज, संभाजी महाराजांच्या जीवनाला त्रास होता. म्हणून तर बेचाळीस दिवस हलहल केलं की हो संभाजी महाराजांचा मृत्यू आठवा, किती तो त्रास असेल. तुमचं उत्तर असेल छत्रपती संभाजी महाराजांना त्रास झाला, छत्रपती शिवरायांना त्रास झाला. खरे महाराज, अहो त्रास खऱ्याला असतो, औरंग्याला त्रास होईलच कसा? औरंग्या हा खोटा होता. ऐका, रावणाला त्रास होईलच कसा? रावणाचं जीवन हे खोटं होतं. ऐका, दुर्योधनाला त्रास होईलच कसा? दुर्योधनाचं जीवन खोटं होतं. खऱ्याला त्रास असतो. मग तुम्ही म्हणाल, तुम्ही का म्हणत आहात खरं वागा, खरं बोला, खरं जगा. खरं सांगू का मी तुम्हाला, होऊ द्या खऱ्याला त्रास, येऊ द्या खऱ्याच्या जीवनाला संघर्ष, मिळू द्या खऱ्याला वेदना, पण एक तोला मोलाचं वाक्य लक्षात ठेवा, खऱ्याला किती त्रास होऊ द्या, खऱ्याच्या जीवनाला किती संघर्ष मिळू द्या, खऱ्याच्या जीवनाला किती वेदना मिळू द्या, पण एक ना एक दिवस जिंकणार ते खरंच. म्हणून तर आपलं ब्रीद वाक्य आहे, सत्यमेव जयते. म्हणून तर म्हटलं महाराज, कोणालाही सोडा, खऱ्याला सोडू नका. रामांनी खरं सोडलं नाही म्हणून आज त्यांचा जय जयकार आहे. छत्रपती शिवरायांनी, धर्मवीर संभाजी महाराजांनी खरं सोडलं नाही म्हणून आज त्यांचा जय जयकार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे खरं कधीच सोडायचं नाही, खोटं सोडलं तरी चालते पण खऱ्याला सोडू नका. आणि खरं काय आहे, तुकोबारायांच्या भाषेत जर विचार केला तर महाराज खरं आहे फक्त माझ्या देवाचं नाव. त्यामुळे मुद्दा फक्त एवढाच आहे, कोणालाही सोडा पण कोणाला सोडू नका, देवाच्या नावाला सोडू नका. एवढंच सांगायचं बरं मला. सत्य साच खरे, जे खरं आहे ते आहे देवाचं नाव. आचार्य देखील म्हटलेत बरं एका ठिकाणी, आब्रह्मस्तंभ पर्यंतम सर्व मायामयम जगत सत्यम सत्यम पुनः सत्यम हरेर नामैव.